आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की आपणाला अनाहूतपणे त्या कळून जातात. आपण तेच करत असतो, तसंच वागत असतो, पण आपण काय करतो आपल्या चटकन लक्षात येत नसतं. आणि एखाद्या वेळी असे मनात काहीतरी विचार यायला लागतात, त्या विचारातून काही कल्पना यायला लागतात आणि काही घटना घडून जातात. अशा पद्धतीचं एक कविता आहे. कवितेचं नाव आहे सार. भले ते आयुष्याचं सारही असेल. तर कवितेचं नाव सार. खूप खूप दिवसांपूर्वी मनातला पारवा घुमत होता. एक माणूस तुझं होणार, तू सारं हरवून बसणार, असंच काही ते बरवळत बरळत होता. मी मात्र बिनधास्त होतो. कोणीतरी माझं होईल असं मला वाटत नव्हतं आणि हरवण्यासारखं माझ्याकडं काहीच नव्हतं, कधी काहीच नव्हतं. पुन्हा पुन्हा निरखून पाहिलं, माझ्यावर मरण्यासारखं माझ्याजवळ काहीच नव्हतं. म्हणून त्याला सांगून टाकलं, तुला वेड्या वेड लागलं. पण नंतर मात्र मला कळलं, मला सुद्धा वेड लागलं. आरशात मी डोकावलं, मी तिथं दिसत नव्हतो, दुसरंच कोणी तिथं होतं. मला मात्र कळत नव्हतं तो दिवस कधी आला. मला मात्र कळलं नव्हतं तो दिवस कधी आला. चोर पावलाने कोण आलं. येता क्षणी त्यानं मला नवीन सत्य सांगून टाकलं. अरे तुझ्याजवळ सारं आहे, अरे तुझ्याजवळ सारं आहे, स्वतः मरून दुसऱ्याला जगवण्याचं कसब आहे. राजा साऱ्या आयुष्याचं हेच एक सार आहे. राजा साऱ्या आयुष्याचं हेच एक सार आहे. कोणीतरी कुजबुजलं म्हणून मी वळून पाहिलं. लपत छपत कोण आलं, आरशात मला कोण दिसलं. वेड्या पारव्याचं घुमणं बरंच काही सांगून गेलं. वेड्या पारव्याचं घुमणं बरंच काही सांगून गेलं. धन्यवाद.